तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत.
आज वातावरण एकदम मस्त वाटते, अजिबात ऊन नाही, भारी वाटते. घर आवरून घेतलं, इथलं जुनं शेड लयच पसारा झाला होता, सगळं आवरून घेतलंय. तरी इथं थोडीशी माती राहिली उचलायची, ती पलीकडे टाकून द्यायची पाटवणाला. पण आता कंटाळा आलाय, उद्याच्यालाच वेळ मिळेल तेव्हा टाकून देते, आता तर काहीच नाही. बापू गेलाय महागा आबाकडं, म्हटलं लई दिवस झालं मी पण गेली नाही, एकदा जाऊन यावं. बापू बापू झाला का खेळून तुझं? खेळून झालं का?
चालू करायचं या.
खेळायला वय करण ह्यांचं चांगलं फुटलं या.
म्हणलं बाहेरच निघा नाही याय नाही काय जरा बघाय फिराय.
आली की आता. अहो बापू,
बापूला त्या दिवशी म्हणलं तुझी आई ना, बापूला म्हणलं
आ बापू म्हणला मयूरची आबाची मम्मी म्हणते की काय आई बाहेरच आहे नाही, म्हटलं थांब येते जाऊन.
हा
असं केलं काय, छान केलं की हवा यायला.
हा
घर झालं यांचं पूर्ण, पूर्ण म्हणजे चालेल हो प्लास्टरी.
अजून व्हायचंय.
अहो भिंती तर झाल्या की, छान वाटतंय. ही दार केलं इकडे सगळं, पहिलं ना थोडंसं भिंती होत्या आणि कागद लावलेला होता, आतून प्लास्टर चालू आहे की. ही भारी केलं वहिनी, ही जाळी मारून घेतली, भारी केलं या. हवा भरपूर, हो हवा आणि उजेड पण भरपूर राहते अहो घरात.
हवा यायला पॅकच होत आहे ना मग, त्यामुळे हा पलीकडे किचन करायचंय.
पोरं बघा आमची खेड्यातली कशी कामं करते ती.
दोन टोपा घ्यायच्या
अरे तुम्ही काय नुसतंच गप्पा मारता काय? आ
गप्पा.
आबो काम नाही काय?
हो हम्म चालू आहे की आता पाट्या द्यायच्या.
काम नाही तुझ्याकडे पाट्या द्यायची काय? माल कालवायचं मयूरकडे आहे काय?
हा माल ते माल काढाय त्याच्याकडे असते.
होय.
माल कालवायचं त्याने वाळू आणून, आणि मी नाबाने इटा द्यायच्या मिस्त्रीला आणून आणि माल द्यायचा.
हा घरच्या घरी चालू आहे काय?
हा आम्हीच बिगारी.
<laughs> बिगारी तुम्हीच आहे का? <laughs> पोरं लय भारी बोलते ती.
मिस्त्री
कुणाला पैसे देतात? सहाशे सहाशे रुपये कुणाला देतात?
मग
<laughs> काम
हा,
आम्ही तुझे म्हणून काढले.
होते ती सुटे तवरच काम.
त्यांचा तोटा आहे.
हो आपलंच पैसे वाचतात ते, काय करणार, तेवढंच होत्याला पुरं शिक्षणाला.
हा मग काय मग
लय मोठं केलं वही,
संडास बाथरूम
लय मोठं झालं.
बाथरूम आहे एवढं, बाथरूम इतकं मोठं नाही ती.
मग
ते दोन संडास आहेत वहिनी त्यात.
ही इथं आपलं आंघोळ करायचं, त्या दोन संडास, एक इंग्लिश आणि एक अं, मराठी.
<laughs> इंडियन मन
एक वेस्टर्न एक इंडियन बाथरूम संडास.
हा असं म्हण की त्याला तेच म्हणलं.
हा
ती खेळायसाठी वाट बघत बसलाय, कधीपासून येऊन बसला इथं. अरे पण ती कामात आहे ती बापू.
हा
असंच बोलायला
यो मणी म्याव मणी म्याव मणी म्याव
गप्पा मारा येत.
मणी म्याव मणी म्याव. आमच्या मणीसारखीच आहे, आमची मणी असलीच होती पहिली.
हा
तुम्हाला काय आता निवांत
नाही अजून आहे की का काय
नांगर का अर्धच नांगरले?
इथं आणत होतं तेव्हा लावायला जाताना एक नांगूर न्यायचं, येताना एक नांगूर आणायचा.
हां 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 बर बर, चाललंय म्हणायचं काम तुमचं.
काम करत करत चाललंय घरातलं बी धुणं भांडी.
अहो ते तर करावंच लागतंय काम असल्यावर, मग काय करता.
ते माल कालवायला गेला की कपडे धुवायची, दुसऱ्यांदा माल कालवायला लागला की भांडी घासायची. <laughs>
ही दुपारची असतेली जेवणाची.
सकाळपासून स्वयंपाकापासून.
हा काम असल्यावर काय करता पण.
हम्म मिस्त्री आला की मग मी धुणं भांडी तसंच ठेवते आणि इथं नादी लागते.
हम्म बरे अहो, चांगलं केलं इकडं.
हम्म तिकडं पलीकडे दोन संडास इथं बाथरूम टायली भरायची वाळूची.
हम्म
कुठं आहे भाऊजी ट्रॅक्टर आलाय.
कसं वाटतंय घर बांधायचं म्हणल्यावर?
लय अवघड वाटते, पण झाल्याशिवाय बरं वाटणार नाही.
पण पाया होय, पाया खांदला घरच्या घरी तिघांनीच, भरला पण तिघांनीच.
नाही दोघांनी खाल्ला पोरांनी आणि भरला बा आम्ही तिघांनी, दोघांनीच खाल्ला.
हा बघा पोरं लय आता
दोन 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 फूट खाल्लाय.
एवढा पाया खांदायचं तर काय सोपं आहे का?
हम्म
आणि भरला पण की माल कालवून टाकला, दगड टाकली,
दगड टाकली, नंतर माल टाकला, वाळू टाकली आधी चाळ घरच्या घरी.
कामं करते ते आता पोरं सगळी. भारी वाटते. मनी बघा तुमची कशी खेळती. मनी आहे का मनी आहे?
मनी मनी हा
मनीच आहे ना? आव
किट्टू नाव ठेवलंय त्याचं.
काय
ते त्यांचं ते मॅचचं का सकाळपासून मॅचच चालू आहे त्यांचं, कोण हारलं कोण जिंकलं ते चालू.
तिकडे बोलते बापूचं ना आबाचा असेल.
तिघं बी मयूर बापू नाबा.
हा आव मग काय ती मला म्हणत होता बघा, मग काहीतरी घरी आलता आता जेवायला, ती कसला फॅन बसवायचा आहे म्हणला बघा बाथरूम.
Exit fan.
ती म्हणला का नाही म्हणलं
तेच उशीर चाललं होतं आमचं. खिडकी बी बसवायची आणि एक्झिट फॅन बी बसवायचा आहे.
म्हणतोय. हा तर मयूर म्हणतोय की तिथंच आपलं ही बी करायचं, ती नको आता ह्याच्यात नको घ्यायला, ही नको ह्याच्यात नको तो विषय.
गॅस बाथरूम मध्ये किचन. आता एक्झिट फॅन असतो का कुठं बी? किचनला म्हणलं तरी ठीक आहे, पण संडास बाथरूमला बी असतं का?
हा काय माहिती, हाऊस हाऊसाची माणसं असल्यावर करत असतील.
ते त्यांनी कुठंतरी बघितलं बा हॉटेलला, ते लई ठिकाणी जातात ना असं ड्रायव्हर असल्यामुळे फिरतात कुठल्या बी हॉटेलला.
हा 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 काहीतरी मनात इच्छा.
हा
वारं कसलं आहे रात्री तर आबाळ म्हणलं कसलो गरजत होतं पहाट पहाट ये पहाट पडत होती.
पडला होता की पाऊस. हा
म्हणलं आता काय खरं नाही कर्ज तर कसलं लागलं ही जाण हेन.
लय
मस्त झालंय तुमचं करंज हिरवगार, दारात सावली.
हम्म.
तुझं पण पुढं दुसरं सांग.
सावली आता चांगली पडते बाई.
रामफळ पण चांगलं आलंय आता, ह्याला मोठं होऊ द्या.
हा,
हो काम बी करते ती,
भांडणं बी चालू आहे.
भांडणं बी चालू आहे आणि काय बघते ती बी आणि जोक बी चालू आहे, ह्यांचं सगळंच चालू आहे. <laughs>
मॅच बघते ती.
मॅच चालू आहे काय आता?
हा, I P L.
मी लय लांब आहे त्याच्यापासून.
I P L चालू आहे आता.
<laughs> आपल्याला असले विषय काय माहिती पडत नाही.
ते मोबाईलवर बघते ती ना, मग कोण जिंकलं कोण हारलं ती बघते ती सारखं.
हा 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 हा. मला काल भाभी आल्या वाटलं होतं काल का परवा.
ती भाभीची ननद ननद आलती, म्हणजे माझी आजी आलती दरवर्षी.
होय होय का? मला भाभीसारखंच वाटलं म्हणून मी आता आलती, म्हणलं गॅट गावी.
नाही, ती माझी आजी आणि तिच्या ते कुठं मुंबईला राहत असेल शेजारी बाई, ते हा त्या दोघी आलत्या.
हा हा होय.
कालच आलत्या, काल सकाळी.
हा मी कालच सकाळी बघितल्यासारखं वाटलं गुरांकडे आल्यावर, म्हणलं आज आले ते काय, चला का भाभींची गाडी घेऊन यावं.
हा हा,
पण येते त्या का यात्रेला?
आता यायचे की दोन तीन दिवसांनी. हा,
बर बर बर. मला वाटलं भाभीच आल्या त्या.
ते सप्ताह बसल्यावर त्यांना यायचंय सप्ताह. आता उद्या बसतोय सप्ताह आपल्या गावात.
हम्म हम्म. हा उद्या बसते.
एकवीस बावीस तारखेला जत्रा.
हम्म. मग कसं काय यंदा उन्हाळा उन्हाळा लय कडक गेला ना हो, असं कधीच गेला नव्हता उन्हाळा कडक.
लय ग्या कडक गेला. नव्हता गेला, लय कडक गेला. घरात सुद्धा दम निघा ना, पंखा लावून.
हम्म पंखा लावल्यावर तर उलट मरणाचीच गरम लागायचं,
लय गरम होत होतं आणि झाडाखाली बसावं तर झाड्या.
जळाया लय मरणाच्या लागा, असं वाटायचं की जाळाच्या कडेलाच उभा राहिलो या.
मग काय
लयच अवघड झाला यंदा. पण आज थोडं बरं वाटतंय कालच्या धरणं, आबाळ आले, वारं हाय, आबाळ आले, बरं वाटतंय आज जरा.
बरं, हा आबाळ आल्यामुळं वारं बिव आहे ना त्यामुळं.
कुणाचं वय झालं? कुणाचं वय झालं? <laughs> क्रिकेट क्रिकेट मधलं चाललंय काय की.
हं.
कडवळ छान आलंय तुमचं इकडं.
अहो लय दिवस झाले तर करण करण म्हणलं, नंतर केलं शेवट. त्या गाईला काय टाकायचं?
अहो लागतंय गाईला काय करा. आमचं तर आमचं तर एवढं मोठं मका वीस पोती मका झाली असती, तेवढं सगळं बुकटा करून ठेवलं आणि गाई खातच नाही त्या.
ते कडवा किती दिवसाचा राहील
आणि जर डबल ठेवलं तर मग लगेचच गाई.
का हो? त्याला मीठ पावडर नाही का टाकलं तुम्ही?
मीठ टाकलं की
तसली पावडर बी असते, ती बी टाकायला लागते. त्याची पावडर भेटते कुटीची.
कुटीची का?
हा
अह खाल्लं ना ते जास्त गाईंनी दोन टायमाला तर ते जुलाब होतं ते गाईंचं. आमच्या दुधाच्या गाईला आम्ही दुधाच्या म्हणून म्हणून तीन टाइम ठेवलं आणि ती कसली वाळलीच की अहो.
तो का
आता एकच टाइम ठेवते अहो.
मग ते हिरवं होतं तवा तोडला असतं, तोडू तोडू टाकला असतं तर झालं असतं.
मग हिरवं तर टाकतच होतो की आम्ही महिनाभर, पण ती पुन्हा वाळणारच किंवा मकवान कुठे करून ठेवली
होय. हा, ते काय मामी बी तेव्हा पेटवून टाकते का खराब झालेलं, तिचा बुराच लागायला लागलाय.
का बरं?
काय माहिती.
आमच्याला नाही हा बुरा लागला, सगळं चांगलं निघतंय आमचं.
ते काय त्यांच्याला बुरा लागतंय मग ते काय ढिगारा करून मामी पेटून टाकते.
आता अर्ध्याच्या खाली गेलंय की आमचं तर.
होय.
हम्म ठीक आहे, अर्ध्याच्या खाली गेले आमचं.
इथलं बी संपत आला असेल ती बाथरूमच्या मागे लावलेलं संडासच्या
ती कडबाच आहे, कडब्याच आहे, ती काय खराब होत नसतं, वाळ्याला असेल त्याला काय.
कडबाच आहे. हा, वाळायला कडबा असतो, त्याचं नसतं काय.
हम्म ती कडब्याच आहे, हाय पण अजून ती वलच ठेवतोय आम्ही.
हम्म. होय.
लावली त्याला काय आम्ही करत लागा ते काय करत
तर वैरणीशिवाय काय खरं जनावरांना?
हम्म
मध्ये आम्ही त्याला.
हिरवी वैरण पाहिजे चांगली.
मग काय हिरवी लागते अहो वैरण.
हम्म.
आणि ती कुटी करून ठेवलेलं हिरवा मकवान त्याचं त्या दाण्यातलं अजून सुद्धा असं चिक निघतोय हो दुधासारखा.
होय.
हो पहिल्यांदाच केलं होतं आम्ही. <laughs>
तसलं ते चिक निघलेलं मकवान असतं का नाही चिकाचं, ते दुधाच्या गायांना लय भारी, लय दूध सोडत्यात.
हा हा म्हणूनच तिला लय ठेवलं बघा, आणि ती लय खराब झाली. <laughs> काय म्हणताय, बघितलंच नाही तुम्ही आलेलं?
काय नाही.
वातावरण आज भारी वाटतं या. ए बापू, हा चल चल, गाई बांधू की पाणी पाजून वैरण टाकू त्यांना कुठे. मी थोडं तासभर बाहेर आबाच्या मम्मीपाशी जाऊन बसली होती, पण आई काय बसत नाही इथं. काय करते ग?
नीट करते, काय करू बसून,
<laughs> तुला थोडं सुद्धा गप्पच बस वाटत नाही. आ आई
काय करायचं बसून, वज उचलायचं का काय, नीट करू वाटत तेवढं
डाळ निवडत बसली आहे आणि ही डाळ शिजती पण लगेच.
आई आपल्या डिशला काय झालंय नेमकं?
आओ काय झालंय?
ते चालू होत नाही.
चालू होत नाही ते, त्याच्या नादी बी लागू नको तू चालू करायच्या.
जाय तुला काय आता काय आज टीव्ही लावून दिला असता.
ही डाळ आहे का नाही, ही तुरी भरडताना निघलेली डाळ आहे, ती इचून काढली. शिजायला लगेच शिजते, चवीला पण लय भारी लागते इकडच्या डाळीपेक्षा. आणि आम्ही घरी जात्यावर करतो भिजवून, त्या डाळीपेक्षा सुद्धा ही डाळ लय चांगली लागते. आई वरण चांगलं लागतं का नाही ह्या डाळीचं? भारी लागतंय वरण.
लागतं की.
अगं पण तुझी कंबर दुखल आई, तू बसली म्हणजे उठतच नाही.
तू मंजळभर निघली डाळ.
डाळ किती बी निघू दे, पण तू किती वेळ बसली ह्याचा विचार कर की.
काय करू मग,
आईला तिथं गोकुळात राहायची सवय आहे तर नको वाटायला लागली. आणायची का दोन पोरं इकडे
रडते सगळे चालले तर मग.
सगळी?
मग काय
इथं दूध आहे का त्यांना सगळ्यांना?
तिथं तरी कुठं आहे,
आटली का नाही मस्त तुटली?
तिथं मी नाही काय बी खाते, ती दोन चार दिवस आणावंच म्हणते.
आण मग तुला करमल अगं. पण इथं बाईचा अभ्यास होईल का सगळे आणल्यावर? पुस्तकं फाडून टाकतेली तिची.
कुठली येते ती घरची पण असते लावू सगळं असते.
दोघांना आण, दोघांना त्यांना सोडा पुन्हा.
कुत्री कुत्रा आहे भ्या वाटतं कुठं ते बापूला ते नाही तर
कुत्र्याचं होय अगाय, कुत्र्याचं सुद्धा भ्या वाटतंय अगं. आणि ती लय खोड लय खोड करायची. माझी पोर नव्हती काय असली, ती पोर लय खोड करायची, अजिबात ऐकत तर नाही ती.
धरलं एखाद्याने कुत्र्यानं म्हणजे रिकामा कुठं एक बाबाचं दुसरं निस्तारायचं, एक बाबाचं दुसरं निस्तारायचं, पुन्हा लेकरांना ताप दिला मग नको
आ <laughs> सगळ्याला नको, दोघांच नाही आणि दोन चार दिवस पुन्हा सोडायला अजून सांगावी नसलं.
कुत्र्याच बिहा. म्हणलं सवड झाल्यावर आणतो म्हणलं.
कवा यायचं कवा यायचं कवा यायचं?
तो तिथं का कवा यायचे ते नाचायला लागला. अरे सांगायचं का म्हणलं इथे आणून सोडायला, आजीला करमत नाही म्हणून. आ
मला वाटलं फोनवर झालंय बोलणं झालं काय की.
नाही बाबा, विचार चालू आहे आता.
असे गपचूप बसले की राधेन बाल्या मला बसूनच देत नाही ती.
हे राजे तर नकच.
कारण अरे समजून घेते रे,
नाही अरे आता काय सुद्धा करत नाही म्हणते आता रानात आले शाळेत ना आले की कुठं काय करतो ग आजी म्हणते, तू काय करतो.
खोड्या नाही करत. पहिले कळत नव्हतं तिला, आता बोललेलं समजायला लागलंय रे. आणि विशेष म्हणजे तीन मुलं आहे ती आणि एकच मुलगी आहे, तर ती पोरांसारखंच बोलते, आजी तू काय करतोय <laughs> काय करते म्हणत नाही.
हम्म. लय हातावर मिठी अशी, तुझा हात दुखतो काय ग, दाबू काय ग. बाप आला असं थोडं बापा देखत नाटक करणार, पण अजून गप बसणार, पण तेवढ्या पुरतं लय विचारणार.
नाही काही मुली प्रेमळच असते त्या. ते मला सुद्धा फोन करती, आत्या जेवली का, दाजी काय करतोय, बहिणी काय करतोय, आजी कुठं आहे, सगळं विचारते अगं.
थोड्या वेळ झोपली कटाळा आल्यावर हात दुखायला आल्यावर तर विचारते ते काय दुखायला लागलं, पाय दाबू का हात दाबू का. आणि अंगावर सगळे चारी पडते, त्यामुळे मला करमतच नाही. एकाने पाय दाबसतो, दुसरा हात दाबतो, तो तिसरा डोक्यावर उभा राहतो.
<laughs> आई तिकडून इथं आल्यानंतर काय वाटतं ग?
नाही करमत.
शांत शांत शांत. आणि इथनं तिकडे गेल्यावर काय वाटतं ग?
कालवा असतो पण सवय आहे कालव्याची.
पण काय वाटतं मला सांग.
काय नाही तर धरून आणले आणि बसावं लागतं.
आणि तिकडं
तिकडं काय आपल्या आपल्या घरी जरा कालवा केला तरी नाही केला तरी मनानेच होतोय बी लेकरांच्या ह्याने.
<laughs>
इथं उगं धरून बसावल्यावर वाटतं.
पुरी घरची शूटिंग सुद्धा घेत नाही, इतकी लेकरं कालवा करते.
चार आहे ते कालवा होतो.
चार लेकरं आहेत, सगळी बारकीच आहेत.
इथं बाई बसते घरात अभ्यास करत की येतो कुठं तरी उड्या मारून.
ए कुठे गेलता रे उड्या मारायला?
नाही बाबा, ते इथं कोणाला बोलायला नाही तर काय बोल, काय करू इथं?
परवा दिवशी तर तू बसली होती, काय बोलू मग त्या कुत्र्यालाच बोलत बसली.
तू होय.
हम्म.
<laughs> बोलला का मग कुत्र?
मग झोप लागली काय उठून बस काय म्हणलं कर्म नाही मला.
मग बसला का उठून?
मुंडकं उचलून परत अजून झोपलं. वाटतंय मला.
बरं चला बापू, गुरं बांधू आपली वैरण, कॅरेट ठेवू आणि गाई बांधू.
जावा वैरण काढा जाऊन कुणाशी ताण लावा. आता मी झोपायला लागले, बाहेर येत नाही.
काय कुणकडे दिवस उगवला बघ रे बापू.
हम्म.
आजी झोपायला दिवस कुणकडे उगवला. रात्री एक वाजस्तोवर जागी राहते आणि मला म्हणते झोपायला लागली.
सवय लागली ते मग तिथं काय बघाय बी नाही काय नाही, उगाच आबाळाच्या चांदण्या दिसते तिथं बघायचं, नाही दिसल्या गप बसाय डोळं झाकून.
ते लावून देते ती का पोर?
देतात लेकरं, झोपते ती परत.
चालते, मी इथे गुरं बा बांधू ना. आता बास करते, बास बास म्हणजे बास.
आमच्यात एका वरणाला एवढी पुरत नाही. एका वरणा एवढी नीट केली असं काय लय वजं उचलले, काय बसून तर करू, झोप बी येत नाही सांच्याला मग तेवढंच.
अगं आई कंबर दुखल, कंबर दुखल ग. तू बसली म्हणजे उठतच नाही तिथे काम झाल्याशिवाय.
एवढी डाळ नीट करायला किती उशीर लागला एवढी. आमच्या तेवढी
अगं आई ती चांगली असती तर, पण ती तेवढा ढिगारा निघलाय त्यातनं.
संध्याकाळी तेवढी आम्हाला वरणाला लागते सगळ्याला.
तुमची दहा माणसं आहे ती.
कुठे एक माणूस जेवायला असतं घरी. नष्ट केलं म्हणतं तसंच झोपतं का काय कोणास खातं का काय नाही.
तुला त्याच काळजीनं तुला इथे करमा नाही बघ.
नाही बाय काळजी काय
एक जण संध्याकाळी तसंच झोपतंय, एक जण सकाळी तसंच जातंय, अशी विचारतच तुला कर्म नाही.
नाही तसं काय नाही.
खरं बोल, खरं बोल. हसती म्हणजे खरं आहे.
नाही ग, त्यांच्या त्यांच्या बायका आहे ते खाऊ घालते, आपल्यापाशी काय.
मग लेकरांचं ध्यान यायला लागलंय.
हम्म.
मला कुत्र्याचंच भ्या वाटतं काय, बारक्या लेकरांना जरा करतं कुत्रं.
हम्म आदू बापू खोडले ती जरा भ्या वाटतं कुत्र्या, सगळ्याला आणू वाटतं पण कुत्र्याला नाही.
बाल्याला बाल्या बाल्या
बाल्या तुला माहित नाही का, ते ऐकते ती का लेकरं? घरात बस म्हणलं बसते नाही का?
होय, नाहीतर मी नेतो मग खेळायला.
हम्म.
काटा कुटाचा अजून आगाव काम कर.
नाही कशा बुडा आहे ते.
पण आंबा आले ते आता तिकडं गहू.
यायचीच नाही ती लेकरं आता जाते ते आंब्याखाली, आंबा गवत्यात पिकलेलं खायला.
आज तर जायचं त्याच्या मामाकडं
जायचं आहे काय?
जायचंय.
हम्म, कुठले येते ते.
चला आता रात्रीचे साडेनऊ वाजलेत आणि चार वाजता जेवण झालं होतं. आईचा उपवास होता आणि मुलांना सुद्धा शाबू खायचा होता, त्यामुळे शाबू भिजू घातला उशिरा. शाबू चांगला भिजलाय, त्यामुळे आता उशिराच करते मी. आणि आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबू. श्री गुरुदेव दत्त.